आला आला रे आला आला रे आला.
ए चला पोखराला.
पाणी जिर जिरवा पाणी अडवा,
पाणी अडवा, पाणी जिरवा, पाणी अडवा.
पाणी जिर पाणी अडवा, पाणी अडवा.
जय जवान जय जवान.
पाणी. जय किसान, जय किसान.
पाणी अडवा, पाणी अडवा.
पाणी जिरवा, पाणी जिरवा. आला रे आला, आला रे आला.
पोखरा आला. ए चला चला.
पाणी अडवा, पाणी अडवा. आला रे आला, आला रे आला, आला रे आला.
पोखरा आला.
पाणी अडवा, पाणी अडवा, पाणी अडवा, पाणी.
पाणी जिरवा, पाणी जिरवा, पाणी जिरवा. जय जवान जय किसान, जय जवान.
जय किसान.
च्या सूक्ष्म नियोजनासाठी आपण आज इथे जमलेलो आहोत. सरपंच मॅडम, उपसरपंच साहेब, आमचे तालुका कृषी अधिकारी श्री भगत साहेब, कर्तव्यदक्ष कृषी सहाय्यक श्री संजय जाधव साहेब व सर्व पदाधिकारी आणि शेतकरी बंधूंनो, भगिनींनो, आपल्याला आता ह्या पोखरा प्रकल्पाच्या पोखरा प्रकल्पात आपल्याला पाच वर्षात जे आपल्याला काय पूर्ण कामं करायचे, ते वैयक्तिक असतील किंवा सार्वजनिक असतील, त्या पाच वर्षात करायच्या सर्व कामाचं नियोजन आपल्याला ह्या सूक्ष्म नियोजन आराखडा आपल्याला जे पाच दिवस करायचा, आता पाच दिवस आपल्याला ह्या पाच दिवसामध्ये आपल्याला करायचं आहे. तर त्या पाच दिवसामध्ये आपल्याला आता आज हे आपण ही सुरुवातीला हे आपल्याला काय काय करायचं ह्या ह्या आपल्याला ह्या बैठकीतून आपल्याला सांगायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एवढी बैठक झाल्यानंतर आपल्याला मशाल फेरी काढायची. त्या मशाल फेरीमध्ये आपल्याला गावामध्ये मशाल फेरी आपल्याला काढून पूर्ण प्रकल्पा पूर्ण गावात फिरून आपल्याला पोखरा प्रकल्पाबद्दल जनजागृती करायची आहे. तसेच उद्या आपल्याला सकाळी प्रभात फेरी काढून परत हेच जनजागृतीचं काम करायचं आहे. आणि परवा दिवशी सकाळी आपल्याला शिवार फेरी काढायची. तर त्या शिवार फेरीमध्ये आपल्याला पूर्ण गावंदरा गावचं जे शिवार आहे त्या शिवारात आपल्याला सर्वांना म्हणजे जेवढे जास्त जर आपण फिरतो तेवढं आपल्याला माथा ते पायथा हे पानलोटामध्ये जे आपल्याला कामं करायचे ते मग सुरुवातीला माथ्याला आपल्याला एल बी एस घ्यायची आहे, त्याच्यानंतर अर्धन स्ट्रक्चर घ्यायचं आहे, त्याच्यानंतर गॅबिन बंद गॅबिन बंधारा घ्यायचा आहे. परत आपल्याला वैयक्तिक शेतात तसेच गायरानामध्ये बांधबंदिस्ती घ्यायची आणि नंतर सिमेंट नाला बांध घ्यायचं. आपल्याला असं पानलोटामधील माथा ते पायथा जे कामं करायचे ते कामाचं आपल्याला नियोजन करण्यासाठी आपल्याला परवा दिवशीची शिवार फेरीमध्ये आपल्याला फिरायचं. तर त्या शिवार फेरीमध्ये आपल्याला कुठं कोणते कामं बसतात हे आपल्याला पूर्ण नियोजन करून आपल्याला त्याची नोंद करून घ्यायची. त्याच्यानंतर चौथ्या दिवशी आपल्याला शेतकऱ्यांची गटचर्चा घ्यायची आणि एक महिला सभा घ्यायची. आणि पाचव्या दिवशी आपण हे चार दिवस जे काय सगळं आपण फिरून चर्चा करून जे काय आपण सगळं नियोजन केलेलं आहे त्या नियोजनाला आराखडा तयार करून त्या नियोजनाचा आराखडा तयार करून आपल्याला ग्रामसभेची मंजुरी घ्यायची पाचव्या दिवशी. तर थोडक्यात आपल्याला ह्या मी आता म्हणल्याप्रमाणे पाच वर्षात जे आपल्याला कामं करायचे आहेत ते वैयक्तिक असतील किंवा सार्वजनिक असतील, ते सर्व कामं आपल्याला करत जे करायचे आहेत ते या पाच दिवसामध्ये आपल्याला ह्या गावस्तरीय ह हवामान अनुकूलन आराखडा तयार करून आपल्याला ते पूर्ण पाच वर्षाचं नियोजन करायचं आहे.
दादा पुढे या ना.
आता ह्याच्यामध्ये सर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोखरा टप्पा वनचं शासनाचा असा असा अनुभव होता की लोकांनी वैयक्तिक बाबीवर भर दिला, जसं की ठिबक, तुषार, पाईप, मोटर इत्यादी गोष्टींवर. तर शासनाचं शासनाच्या असं लक्षात आलं की बाबा आपल्याला शेतकऱ्यांनी सार्वजनिक जे आहेत कामं गावातल्या शिवारातले पाणी अडवा पाणी जिरवाच्या बाबतीतली ह्या ह्या गोष्टीवर आता ह्या टप्पा दोनमध्ये फोकस करायचं ठरवलं. त्यामुळं हे जे कामं पोखरा टप्पा एकमध्ये शेवटच्या पाचव्या वर्षी जे झाले ते पण थोड्याफार प्रमाणात झाले, त्या लोकांनी त्यात सहभाग एक नगण्य दाखवला त्याच्यामध्ये. त्यामुळं शासनानं ह्या वेळेस फोकस ह्या गोष्टींवर करून आता पहिलं वर्ष आहे, आता हे पहिलं आणि दुसरं ह्या दोन वर्षामध्येच आपल्याला हे पूर्ण मी म्हणल्याप्रमाणे माथा ते पायथा आपल्याला पूर्ण पाणलोटाचे कामं पूर्ण शिवारात करून आपल्याला गाव शिवारातलं पाणी जे वाहून जाणार आहे ते आपल्या शिवारातच अडवायचं आहे आणि पाण्यासोबत जी माती वाहून जाणार आहे ती मातीही आपल्याला आपल्या आपल्या शिवारात अड अडवायची. तर हे ह्या ह्या गोष्टीवर शासनाने ह्या टप्पा दोनमध्ये फोकस करायचं ठरवलं आहे. त्याप्रमाणे आपल्याला परवा दिवशी जी शिवार फेरी होणार आहे त्या शिवार फेरीमध्ये आमचे जाधव साहेब, मी आणि एक तज्ज्ञ एक आहेत आमचे सूक्ष्म पाणलोट समन्वयक म्हणून वायवसे सर, तेही येतील. आणि त्याच्यासोबत आपण जे काय ज्यांना शिवाराची गट नंबरची चांगली माहिती आहे त्यांनी पण आमच्यासोबत येऊन आमच्यासोबत सहकार्य करून आपल्याला पूर्ण गावाचं आपल्याला कुठं कुठं कोणते कोणते कामं बसतात, तसं तर आपल्याला सॅटेलाईटहून काढलेले हे तीन नकाशे आपल्याला उपलब्ध आपण करून घेतलेले आहेत. त्याच्यावर त्यांनी तसं ते सॅटेलाईटप्रमाणे जे जे बसतंय ते ते दिलेलं आहे आपलं, ते त्याला आपल्याला बेस धरून आपल्याला प्रत्यक्ष फिरून आपल्याला हे ह्याच्यावर जे दिले त्यांनी आखून आपल्याला नोंद हे करून की बाबा हे हे काम असं असं गाव शिवारात बसतात, तर ते आपल्याला प्रत्यक्ष फिरून आपल्याला त्याची शहानिशा करायची की आपल्याला हे हे कामं बसतात का. तर हे ह्यातले समजा शंभर टक्के बसतील असं नाही, किंवा ह्यात जे आहेत त्याच्या व्यतिरिक्त अजूनही काही कामं नवीन बसू शकतात. तर त्याप्रमाणे आपल्याला ते परवा दिवशी दिवसभर शिवार फेरी करून आपल्याला ते काम आपल्याला सगळे नोंदवून घेऊन आपल्याला ते त्याचं ते नियोजन करायचे की बाबा आपल्याला जे आपण तुम्हाला तुमच्या माहितीच तर एक इंच माती तयार व्हायला एक हजार वर्ष लागतात आणि वाहून जायला काय वेळ लागते तर एक मोठा पाऊस आला तर तिथे तेवढी माती तुमची दर पावसाळ्यात निघून चालली, मोठ्या पावसामध्ये वाहून चालली पाण्यासोबत. तर त्याच्यामुळं आपल्याला हे जे कृषी विभागाचं ब्रीदवाक्य आहे आमचं की बाबा पाणी अडवा पाणी जिरवा, ह्या कामासाठी ह्या पोखरा प्रकल्पातून एक सुंदर सगळे असे पाणलोटाचे का कामाचं नियोजन आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला ते नियोजन करून सर्वांनी बांधबंदिस्ती करून घेऊन वरचे सगळे ह्याच्यातले डोंगरातले स्ट्रक्चर करून आपल्याला मग सगळं वरून खालीपर्यंत आपल्याला डोंगरापासून पायथ्यापर्यंत आपल्याला पाणी थांबवत थांबवत प्रत्येक स्ट्रक्चरच्या माध्यमातून पाणी थांबवत थांबवत आपल्याला पूर्ण शिवारातलं पाणी शिवारात थांबवायचे आणि वाहून जाणाऱ्या पाण्यासोबत जी माती वाहून चालली ती पण थांबवायची. ह्याच्यामुळं आपल्याला असं खूप ह्या पोखरा प्रकल्पाच्या माध्यमातून खूप मौल्यवान आपल्याला हे गोष्टी ह्या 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 संदर्भात मिळणार आहेत. हे आपलं ह्याच्याबद्दल पाणी अडवा पाणी जिरवाबद्दल हे महत्त्वाची माहिती. आता दुसरं म्हणजे आता ह्या पोखरा प्रकल्पामध्ये आपल्याला ज्या बाबी घ्यायच्यात तर त्यातलं आपल्याला टोटल अठ्ठावीस घटक आहेत. पोखरा ही कृषी विभागाची अशी एकमेव योजना आहे आत्तापर्यंत इतिहासातली की ह्या योजनेमध्ये संबंधित शेतकरी पात्र असल्यास अठ्ठावीसच्या अठ्ठावीस घटकाचा लाभ त्या संबंधित शेतकरी यांना घेता येतो. तर यामध्ये आपल्याला शेततळं आहे, पॉली हाऊस आहे, शेडनेट हाऊस आहे, रेशीम शेड आहे, ठिबक तुषार तर आहेच आहे, पाईप आहे, तुमचा मोटरसुद्धा तुम्हाला सबसिडीवर घेता येते, शेततळे आहे, शेततळे अस्तरीकरण आहे, अशा विविध हे अठ्ठावीस घटक आपल्याला ह्याच्यामधून आपल्याला लाभ घेता येतो. आता मी म्हणल्याप्रमाणे पोखरा टप्पा वनमध्ये आपल्या धारूर तालुक्यामध्ये तेवीस गावं होते. तर तेवीस गावामध्ये जर आसोला जर गाव सोडलं तर बाकीच्या बावीस गावांनी फक्त ठिबक तुषार मोटर पाईप याच्या व्यतिरिक्त एका दुसऱ्या गावात शेततळ घेतलं असेल तेवढंच फक्त, बाकी इतर घटकाचा कोणत्याच लाभ घेतला नाही. तर आता यावर्षी आपल्याला ह्या टप्प्यामध्ये, ह्या टप्पा दोनमध्ये आपल्या धारूर तालुक्यात आता एकवीस गावाची निवड झाली आहे. त्या एकवीस गावापैकी आपलं गाव एक गाव आहे. तर आपल्याला ह्या वैयक्तिक बाबीमध्ये सुद्धा हे ठिबक तुषार हे तर घ्यायचंच आहे, पण ह्याच्या ह्याच्या ह्याच्यासोबतच आपल्याला रेशीम शेडचा बी फायदा घ्यायचा. रेशीम शेडचं ह्याच्या टप्पा एकमध्ये तीस बत्तीस लोकांनी असोल्यातल्या फाय लाभ घेतला ह्या रेशीम शेडचा. आता तुम्हाला माहीत असेल तर आपल्या शेजारी इथं सोनी मोहा, जहांगीर मोहा, इथं घागरवाडा, इथं एम आर जी एसमधून बऱ्यापैकी लोकांनी रेशीम शेड हे केलेलं आहे. म्हणजे त्याचं रेशीम शेडच्या माध्यमातून तुतीचं लागवड करून ते उत्पादन घेतलेलं आहे. पण त्या ह्याच्यामध्ये एम आर जी एस योजनेअंतर्गत जे रेशीम शेड किंवा हे तुती ह्याचं आहे रेशीम कोश उत्पादन जे आहे त्याच्यामध्ये एकतर ते बरीच किचकट यो योजना आहे ती एम आर जी एस अंतर्गत जे रेशीम लागवड आहे ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संबंधित शेतकऱ्याच्या नावानं पैसे न येता संबंधित मजूर जे तुमच्याकडं काम करतात त्या तुमच्या त्या प्रोजेक्टमध्ये रेशीम शेडच्या रेशीम कोश उत्पादनाच्या त्याच्या त्या संबंधित मजुरा मजुराच्या नावा नावानं पेमेंट तुमचं सबसिडी तुमची निघते. तसं ह्या पोखरामध्ये पोखरा प्रकल्पात जे रेशीम शेड योजना आहे ह्याच्यामध्ये तुती लागवड, रेशीम शेड तयार करणे आणि रेशीम रेशीम शेडमधलं साहित्य खरेदी करून रेशीम शेडमध्ये बसवणे ह्या तीन घटकाची तुम्ही अंमलबजावणी केल्यानंतर आमची तपासणी त्याच्यात झाल्यानंतर तुम्हाला एक दोन ते अडीच महिने, जास्तीत जास्त तीन महिन्यामध्ये तुम्हाला वन लॉट संबंधित शेतकऱ्याच्या खात्यावर दोन लाख साठ हजार रुपये सबसिडी जमा होणार आहे. हे हे खूप मोठा प्र पोखराचा फायदा आहे की बाबा संबंधित शेतकऱ्याच्या खात्यावरच ते पूर्ण दोन लाख साठ हजार एकदम ती सबसिडी जमा होणार आहे. हे रेशीम शेडचं मोठा फायद्याची योजना आहे पोखराच्या प्रकल्पामध्ये. अशा प्रकारेच महाडीबीटीमध्ये जे आहे ठिबक तुषार ऐंशी टक्के अनुदानावर, तसंच पोखरामध्ये पण अनुदान सेमच आहे ऐंशी टक्के. परंतु ह्याच्यामध्ये महत्त्वाचा फरक म्हणजे महाडीबीटीमध्ये दोन टप्प्यात पैसे पडतात. एक केंद्र शासनाचा पंचावन्न टक्केचा हप्ता अगोदर पडतो आणि त्याच्यानंतर परत राज्य शासनाचा पंचवीस टक्केचा हप्ता पडतो. पण पोखरा प्रकल्पामध्ये तसं न होता डायरेक्ट वन लॉटच तुमच्या खात्यावर ऐंशी टक्के सबसिडी एकाच टप्प्यामध्ये पडते शेतकऱ्याच्या खात्यावर. हे मोठा ठिबक तुषारचा महाडीबीटीमधील आणि पोखरामधील फरक आहे. दुसरी गोष्ट, फळबाग लागवड पण जसं महाडीबीटीमध्ये आहे तसंच पोखरामध्ये पण शंभर टक्के अनुदानावर आहे. त्याच्यामुळं त्याचा पण आपण लाभ घ्यावा. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना म्हणून आहे महाडीबीटीमध्ये, तसंच त्या धरती तसंच सेम त्याचे ते जे हे आहेत पॅरामीटर आहेत तेच पोखरामधील फळबागेला पण आहेत. पण मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे जागतिक बँक अर्थसहाय्य अर्थसहाय्यित पोखरा प्रकल्प असल्यामुळे याला निधीची कमतरता नाही. तुम्हाला तुमचे तुम्ही मी म्हणल्याप्रमाणे शेड रेशीम शेड असू, शेततळं असू, फळबाग असू, इतर ठिबक तुषार जेही घटक तुम्ही खरेदी केला आहे आणि तो योग्यरित्या राबवला आहे, ते त्या खरेदी केल्यापासून आमची तपासणी झाल्यापासून एक तीन महिन्याच्या आत तुमच्या खात्यावर सबसिडी पडते. हे म्हणजे खात्रीलायक ह्याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचा पोखरा पोखरा प्रकल्पामधला फायदा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पोखरा प्रकल्पाचं नावच नानासाहेब देशमुख सॉरी नानाजी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प असं नावातच कृषी संजीवनी म्हणून आहे की बाबा हे आपलं जे कृषीचं जे आता आप आपल्याला आज घडीला जी संजीवनीची गरज गरज आहे तर ती ही कृषी संजीवनी ही नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातून आपल्याला मिळणार आहे. तर ह्याच्यामुळं आपण हा प्रकल्प आता ज्यावेळेस टप्पा एक चालू होता त्यावेळेस आपण टप्पा एकमध्ये नसलेले गावांना जे जे की गावंदरा पण गाव होतं टप्पा एकमध्ये नसलेलं, आपल्याला असं वाटत होतं की बाबा आपल्या गावात पण हा प्रकल्प यायला पाहिजे, आपण पण इतके लाभ आहेत ह्या ह्याच्यामध्ये, इतके घटक आहेत, सबसिडी लवकर मिळते, इतकं विविध योजना ह्याच्यामध्ये ह्या प्रकल्पामध्ये आहेत शेतकऱ्याच्या फायद्याच्या. शिवारात पाणी अडवा पाणी जिरवाचे व्यवस्थित एवढे सगळं सर्व कामं आहेत, एवढे स्ट्रक्चर आहेत चांगले की ज्याच्यामुळे आपल्या गावातलं शिवारातलं पाणी आपल्या शिवारात अडवता येणार आहे. हे सगळं हे हा प्रकल्प आपल्या गावात यायला पाहिजे असं आपल्याला वाटत होतं. तर ते आता ह्या टप्पा दोनमध्ये आपलं गाव आलेलं आहे, तर आता आपण ह्याचा भरभरून लाभ घ्यायला पाहिजे. मी आपलं संजय जाधव साहेब आणि आम्ही सव्वीस जानेवारीला आपण एक सभा घेतली होती, त्याच्यामध्ये आपण इथं सर्व सर्वांदेखत आपण सरपंचाच्या अध्यक्षतेखाली आपण ह्याची नानाजी देशमुख कृषी संजीवनी समिती आपण ग्रामस्तरीय कृषी विकास समितीची आपण निवड केली होती.
पहिलाच आराखडा कायम आहे आपला. नंतर काय नवीन मान्यता
तर त्यावेळेस पण आपण ह्यावेळेस म्हणजे त्यावेळेस पण आपण असंच ह्याप्रमाणे ह्या ह्या संदर्भात आपण रूपरेषा सांगितली होती. तर आता आपल्याला ते ॲक्च्युअल आता ह्याचा आराखडा तयार करायचा, ह्याच्यामुळे आपल्याला आपण अजून मी तुम्हाला आणि त्यावेळेस बरेच लोक यातले नव्हते पण सव्वीस जानेवारीला, तर त्यामुळं आपण सर्व सर्व आता डिटेल सांगितलं आहे की असं असं आपल्याला ह्या प्रकल्पात राबवायचं आहे. आणि ह्यामध्ये कृषी सहाय्यक तर संजय जाधव तुमच्या संपर्कात कायम आहेच आहेत, कृषी पर्यवेक्षक आणि सध्या मंडळ मंडळ कृषी अधिकारी पदाचा चार्ज आहे माझ्याकडं. मग मी पण तुमच्या संपर्क संपर्कात कायम आहे आणि आता इथून पुढं अजून आपल्याला जास्त संपर्कात राहून आपल्याला हा प्रकल्प आपल्याला चांगला राबवायचा आहे. आणि आमचे कर्तव्यदक्ष कृषी तालुका कृषी अधिकारी श्री भगत साहेब पण यांचा आवर्जून ह्याबद्दल हे असतो की बाबा पोखरा प्रकल्प आपल्या एकवीस गावात आहे ना धारूरमधल्या, धारूर तालुक्यातल्या, तर ह्या एकवीस गावात आपल्याला महाराष्ट्रातल्या इतर गावांपेक्षा कसं जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांना लाभ झा लाभ होईल हे ह्यांचं भगत साहेबाचं प्राथमिक प्राथमिकता ह्या गोष्टीला आहे. यांचं म्हणणं असतं की बाबा आपल्याला तुम्ही मला सांगा म्हणले की कधी कार्यक्रम घ्यायचा आहे, कधी आपल्याला अजून कोणतं काही शंकेचं निरसन करायचं आहे की तुम्ही कधी बोला म्हणले. तर आज साहेब आता सकाळी हसनाबाद येथे ह्याच पोखरा प्रकल्पासंदर्भात त्यांनी सभा आयोजित केली, म्हणजे अटेंड केली होती, उपस्थित राहिली होती सकाळी आठ वाजता. त्याच्यानंतर माजलगावला सब डिव्हिजनला त्यांचा आज दिवसभर व्यस्त कार्यक्रम असताना आम्ही म्हणलं की साहेब आमच्याकडे असं असं गावंदऱ्यामध्ये संध्याकाळी कार्यक्रम आहे, चालतंय म्हणले, मी तिकडचं आटोपून इथं येतो म्हणले आणि ते त्याप्रमाणे म्हणल्याप्रमाणे आज इथं हजर झाले. त्याच्यामुळे मला असं म्हणायचं की बाबा कृषी सहाय्यकापासून तालुका कृषी अधिकाऱ्यापर्यंत आपल्याला आमची टीम तुम्हाला पूर्ण क्षमतेने भरभरून तुम्हाला मी आम्ही प्र ह्या पोखरा पोखरा प्रकल्प राबवण्यासाठी याची सक्षमपणे अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही एकदम तयार आहोत. फक्त आता याच्यामध्ये आता तुम्ही स्वतः ह्याच्यामध्ये इंटरेस्ट घेऊन तुमचा रिस्पॉन्स आता आम-, आम्हाला आमचे साधारण तुमचा किती प्रतिसाद आहे ह्याच्यावर तुमचं आता पोखरा प्रकल्पाचं पाच वर्षात जे आपल्याला हे आहे सगळं राबवायचं आहे त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. त्यामुळं मग मी असं आवाहन करतो की आम्ही जसं प्रशासन आता या स-, स-, पोखरा पोखरा प्रकल्प राबवण्यासंदर्भात एकदम सज्ज आहोत, तसंच आपणही आपल्या स्वतःचा वैयक्तिक, सार्वजनिक आणि पूर्ण गावाचा शिवाराचा आपल्याला या ह्या प्रकल्पातून फायदा घेऊन भरभरून लाभ घ्यावा असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.